बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. दररोज मी तुम्हाला वेगळा विषय दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 57 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता मुरुम शहरात यशवंतनगर भागामध्ये आहे आणि इथं एका महिला शिक्षिकेनं हा जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज दिलाय. आता त्यांचा काय जागेचा वाद आहे आणि काय प्रकरण आहे, नेमकं प्रकरणाच्या सगळ्या बाजू, दूध का दूध पाणी का पाणी. आता ज्या महिला आहेत त्या मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचं नाव आहे अलकादेवी सुरेश गायकवाड. इथं मी त्यांच्या ज्या जागेचा वाद आहे त्याच ठिकाणी पोहोचलोय. याच पाठीमागे जी जागा आहे या जागेचं प्रकरण आहे. नेमकं काय आहे प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता याच आहेत अलकादेवी, अलकादेवी सुरेश गायकवाड यांचं नाव आहे.
नमस्ते.
बरोबर नाव तुमचं बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे माझं नाव.
बरं, आता काय प्रकरण आहे? हे अर्ज दिलाय तुम्ही, नेमकं काय प्रकरण आहे?
मी 2014 साली प्रकाश रंगराव कुलकर्णी हे या जागेचे मूळ मालक आहेत आणि ते सात म्हणजे फेरफारनुसार जे अजून एक मालक आहेत चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी यांचे छोटे बंधू आहेत हे. मग असं लिगली बघायला गेलं तर हे पण मूळ मालकच आहेत. फेरफार आहे त्यांचं सगळं लिगलीच आहे. मग मी त्यांच्याकडून ही जागा विकत घेतलेली होती रीतसर. मग 2014 साली.
कधी घेतली होती?
आणि 2014 साली घेतल्यानंतर मी रीतसर पूर्व पश्चिम माझं झोनल प्रमाणपत्र नगरपालिकेनंच दिलेलं होतं. त्यांच्यानुसारच मी हे खरेदी खत परवानगीने झालेलं होतं. मग 2014 साली आनंद कांबळे म्हणून माझा शेजारी आहे, त्याचा अर्थार्थी या जागेशी काहीही संबंध नाही, परंतु त्याने याच्यात अडवणूक, मला इथं बौद्ध विहार बांधायचा आहे, तू जर ही जागा खरेदी केलीस तर तुला आम्ही वाळीत टाकू, तुला समाजात घेणार नाही आणि ही बौद्ध गद्दार आहे अशी चेतावणी देऊन मला आजपर्यंत वाळीत टाकलेला आहे, टाकण्याचा प्रयत्न केलाय.
तुम्ही असं प्रकरण झालं त्यावेळेस तुम्ही जागा विकत घेताना ते किती रुपयाला जागा घेतलेली आहे काय?
ही 1 लाख रुपयाला घेतलेली होती.
किती साली घेतली होती?
2014 साली. हा, मग ह्याचे जे कब्जा होता माझ्या इथं पत्र्याचे शेड होते.
त्याच्यानंतर कब्जा केलेला नाही तुम्ही जागा?
मग इथं अजून एक दोन माझे परस्पर जागेला सामायिक हे आहेत, शेजारी आहेत, निलावती कांबळे आणि प्रेमनाथ सुरवसे. मग यांनी त्यांच्या रजिस्ट्रीमध्ये झोनल प्रमाणपत्रामध्ये रस्ता दाखवलेला आहे, पूर्वेस रस्ता. मग याप्रमाणे मला सांगितले. मग मी रीतसर यांना न्याय देण्यासाठी जे खरं असेल ते खरे असेल म्हणून मी स्वतः 2014 साली उमरगा न्यायालयात दावा दाखल केला आणि त्याची कोर्ट न्यायालयाने कोर्ट कमिशन नेमणूक केले आणि त्या कोर्ट कमिशननुसार न्यायालयाचा कोर्ट कमिशनचा अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालामध्ये जागेवरती रस्ता नाही आणि कमिशनने जे अहवाल दिला त्यात सुद्धा कुठेही पूर्वेस रस्ता नाही. मग हे आनंद कांबळेने 2014 साली त्याला माहित होते इथं रस्ता नाही, तरी पण मला हेतुपूर्वक त्रास देण्याच्या उद्देशाने सुरवसेकडून जागा खरेदी खत केली, न्यायप्रविष्ट असताना.
कसं काय खरेदी होते?
हा, खरेदी केली आणि झोनल प्रमाणपत्रामध्ये.
सुरवसे कोण?
प्रेमनाथ सुरवसे, जे शेजारी आहेत माझ्या पश्चिमे, इथं पश्चिमे.
त्यांची केली असेल ना त्यांनी जागा खरेदी?
त्यांची खरेदी केली आणि त्याच्यामध्ये पूर्वेस रस्ता दाखवला, हेतुपूर्वक दाखवला अडवण्यासाठी. आणि त्या घरावरून छतावरून वगैरे पाणी माझ्या प्लॉटमध्ये ठेवण्यात आले की मी बांधूच नाही म्हणून. मग तरी सुद्धा न्यायालयाने तो मी दावा दाखल खंडपीठा काय केलं, नगरपालिकामध्ये 2018ला खरेदी खत करून उपोषणास बसले, घंटा नाद आंदोलन केला की सरकारी रस्ता मी खरेदी खत केलेला असा आरोप केले बरेच आरोप.
कोणी केलं उपोषण ते?
आनंद कांबळेने आणि त्याच्या साथीदाराने. हा, मग
बरं, ते हे आरोप करतात ना, त्यांची पण बाजू जाणून घेणार आहेत आपण.
त्यावेळेस मी नगरपालिकेने यावर काय केलं की माझी तात्पुरती स्थगिती दिली, तात्पुरती. मग मी राज्य शासनाच्या विरोधात औरंगाबाद खंडपीठामध्ये दावा दाखल केलेला होता आणि त्याचा निकाल जानेवारी महिन्यामध्ये आलेला आहे. आणि त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की 1975-72 जे काही आहे त्या तेव्हापासून हे मूळ मालक आहेत आणि मी लिगली आहे आणि ह्या आनंद कांबळेचा कुठेही अर्थार्थी काहीही संबंध नाही. आणि न्यायपालिकेवरती नगरपालिकेवरती कुठलेही डोकं भानावर न ठेवता ताशेरे ओढलेत, हा ऑर्डर दिलेली होती म्हणून. आणि आजपर्यंत मला मला माझ्या घरापासून मला ह्या लोकांनी वंचित ठेवलेलं आहे. मग ह्या निकालाच्या आधारे मी रीतसर एक जिल्हा आपल्या नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे तसंच जिल्हाधिकारी साहेबाकडेही अर्ज दाखल केलेला आहे की माझं नाही आता पूर्ववत घर क्रमांक हे करा आणि मला विविध योजना घेऊन मला घर बांधू द्या. त्याप्रमाणे मी <coughs> रीतसर अर्ज दिलेला असता नगरपालिकेनं टाळाटाळ करून माझं आजपर्यंत आतापर्यंत नाव नोंदणी केलेली नाही का?
आता 24 म्हणजे किती दिवस झालं त्याला?
पण आता जागा घेऊन हा एवढे वर्ष झालं.
17 वर्ष झालं की जागा घेऊन तुम्ही? 17 वर्ष झालं तुम्ही कब्जा केला नाही जागा?
कब्जा होता नाही, इथं शेड होतं माझं पत्र्याचं शेड. परवा या लोकांनी इथं न्यायालयात तारखा चालू आहेत इथं, मग त्या दिवशी काय केलं, सुनावणी वगैरे होती तर रात्री सकाळी उठून गायब केलं आणि मी त्याचं एक पोलीस स्टेशनला पत्र पण दिलेलं आहे. हा, वेळोवेळी याच्या विरोधात तक्रारी अर्ज
काय कारण आहे पण कशासाठी करतात ते लोकं?
त्या द्वेष भावनेतून काय माहिती त्याला काय कुठलं आत्मसमाधान मिळते.
असं का?
मी त्याचं वारंवार ते जयंती मंडळाच्या वगैरे विचारायचं हिशोब त्याला, त्यानं माझ्या विरोधात हे करते.
जयंती मंडळाचं म्हणजे काय?
जयंती मंडळाचे काय केला खर्च काय केला नाही म्हणून विचारायचे ना आजपर्यंत.
कोण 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 विचारत होता?
हे आनंद कांबळेला मी विचारायचे. मग मी मिटिंगला जायचे, मग त्यानं मला धमकी द्यायचा की तू जर इथं आलीस ह्या रानामध्ये तुला आम्ही तुझ्यावरती बघ काय करू, तुला कसं लोळू रानामध्ये, असं विचित्र विचित्र प्रकार घाणेरडे शब्द वक्तव्य करत असतो तो नेहमी गलिच्छ हे. आता पण वेगवेगळे कारस्थान त्यांना सारखं माझ्या विरोधात असतातच. मग हा निकाल लागलेला त्याच्या आधारे मी न्याय नगरपालिकेमध्ये दिलेले आहे, परंतु अद्यापर्यंत माझी नोंदणी केलेली नाही. मुख्याधिकारी टाळाटाळ करत आहेत, रजेवर जात आहेत. आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा सातबाऱ्यावरती माझी फीस भरलेली होती, मी 24 पर्यंत म्हणजे भरलेलीच होती.
21 पर्यंत ती सातबाऱ्याला ओढण्यासाठी फीस वगैरे ते, परंतु अद्यापर्यंत नोंदणी केलेली आहे. आज राज्यामध्ये सगळीकडे घरकुल वाटप सगळीकडे हे चालू आहे, पण मला बेघर करण्याचं काम हे आनंद कांबळेनं मला जाणून बुजून केलेलं आहे. आणि तो इतरत्र पण सगळ्या समाजातले माझ्या यशवंतनगरमधील लोकांना
आनंद कांबळेने जागा खरेदी केलेली
ही नाही, पलीकडे माझा शेजारी आहे तो, आणि तो वारंवार हे
आता ह्या जागेचा त्यांचा काय संबंध?
इथं रस्ता आहे म्हणतो तो त्याच्या पूर्वेस.
रस्त्यासाठी वाद आहे तो.
हा तो रस्ता आहे आणि निकाल लागला ना, रस्त्यासाठी आहे, परंतु ते त्याचा वाद नेमका कशासाठी आहे तर हे रस्ता बळकावायचा, बहिणीला उपयोगी पडाव ना, बहिणीला फायदा पडला असता, ह्यांना जर इथं समाज मंदिर बांधला असता तर दरवाजा काढला, हे बघा तिचा इकडे नाही, तिचा दरवाजा तिकडे आहे, तिथं मूळ दुखणं त्याचं हे आहे, मी काय खरेदी केले ते तिथं वाईट वाटते त्याला.
रस्त्यासाठी आहे का जागेसाठी वाद? मग आता काय काय मागणी आहे तुमची आता?
माझी मागणी आहे तर तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी ह्याच्या झोनल प्रमाणपत्रे रस्ता कुठून आला? हा कोर्ट कमिशननं रस्ता दाखवलेला नाही, मोजणी केली कोर्ट कमिशननं. मग आनंद मारुती कांबळे.
काय नाव म्हणलं त्या माणसाचं तुम्ही? अच्छा,
मग त्याच्या झोनल प्रमाणपत्रामध्ये इथं रस्ता कुठून आला त्याची रजिस्ट्रीची चौकशी करावी आणि त्याची रजिस्ट्री रद्द करून त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे. बोगस झोनल प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्यांना.
नाही तर तुम्ही काय करणार?
आम्ही रीतसर आम्ही मग माझ्या वडील उपोषणाचा इशारा दिला, तर माझ्या वडिलाचं वय आता जवळपास 80 वर्ष आहे.
वडिलाचं काय आहे ह्याच्यामध्ये?
मग माझ्या पाठीमागे कोण नाही ना माझ्या वडिलाशिवाय, मला पाठिंबा नाही कोणाचाही. माझ्या घरामध्ये माझे मी कसं घटस्फोटित महिला आहे, मग माझ्या पाठीमागे कोण आहे?
बर
माझे वडीलच आहेत. मला आजपर्यंत घर माझं स्वतःचं असूनही मला भाड्यात न राहावं लागते. बरं तिथंही राहिलं तर त्या भाडे माझ्या घर मालकाला, माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्यांचे, मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दिलेली आहे. मला वाईट टाकण्यासाठी त्यांना धमकी देते, त्यांच्यावर प्रेशर टाकतात घर मालकाला, हिला जर तुम्ही ठेवला तिथं तर आम्ही तुम्हालाही वाईट टाकू, तुमच्या कुठल्या कार्यक्रमाला येणार नाही, असं आनंद कांबळे त्याचं सगळं लोक जाऊन सांगतात. व्हिडिओ आहेत आता तुम्हाला मी देते लगेच. मग कलेक्टर साहेबांनी याची दखल घ्यावी मला असं विनंती करा आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल करावे तात्काळ.
बर. अच्छा बघा, आता यांची जी मागणी आहे ना, यांची जागा आहे असं यांचं म्हणणं आहे. नेमकं काय प्रकरण आहे? आता आनंद कांबळे जे आहेत त्या आनंद कांबळेवर त्यांनी आरोप केला आहे की ते त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे त्यांनी, वेगवेगळे विषय आहेत त्यांच्याबाबत. आता प्रकरणाच्या सगळ्या बाजू जाणून घेणार आहे मी. दूध का दूध पाणी का पाणी. प्रकरणाची दुसरी बाजू आनंद कांबळेकडे जाऊ आपण आणि अनंत मारुती कांबळे हे जे आहेत ते काय म्हणतात, त्यांच्याकडे काय प्रकरणाबद्दल या काय माहिती आहे, ते खरं प्रकरण काय आहे, हो द्या दूध का दूध पाणी का पाणी एकदा. चला आता आपण त्या आनंद कांबळेकडे जाऊन नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया. चला.
इथं रस्ता आहे का दाखवा त्याचा जागा ते, मग त्याच्या रजिस्ट्रीत झोनल प्रमाणपत्राचा रस्ता कुठून आला म्हणून सांगा आता. आणि हे भूमी अभिलेखचा अहवाल तो का तिथं आहे. मग काय हे तक्षशिला बौद्ध विहाराची जागा म्हणून असं बोर्ड लावतोय नाही, हे बघा बोर्ड, आणि तो का ते घुसवण्याचा प्रयत्न.
तुम्ही वडिलांकडे राहता का इथं?
नाही, मी बाहेर राहते, दुसरीकडे राहते. माझं मुलं वगैरे शिक्षणासाठी बाहेर राहतं, मी इथं कोण नसते माझं. मग मी कधी कधी.
तलाठी ऑफिसमधली आणि त्याचे वारस इथं.
त्यांनी सर कागद वगैरे काय दाखवले कसं?
आहेत की कागद त्यांच्याकडे?
आता उमरगा न्यायालयानं त्यांना काय त्यांना
हे 86चं 1986.
कडील आता हे प्लॉट नंबर हे 7च्या, हे प्लॉट नंबर 7च्या चतुर्सीमा, हे प्लॉट नंबर 7 आहे, ज्याची लांबी रुंदी पश्चिम हे अशी अशी आहे, ज्याची चतुर्सीमा पूर्वेस व उत्तरेस सरकारी रोड, पूर्वेस व उत्तरेस ह्याच्या सरकारी रोड 7 नंबर प्लॉटच्या,
ह्या प्लॉटच्या
पूर्वेस व उत्तरेस सरकारी रोड. हे झालं प्लॉट नंबर 7चं केलेलं आहे चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी, आणि 1986ला हे नोंद करण्याबाबतचा अर्ज दिलेला आहे.
बघा, प्रकरणाची दुसरी बाजू दाखवतोय मी तुम्हाला. इथं महिलेनं ज्या व्यक्तीवर आरोप केलेले आहेत त्यांचं नाव आहे आनंद कुमार मारुती कांबळे. इकडे त्या आनंद कुमार मारुती कांबळेचं घराचं काम चालू आहे आणि त्यांच्या घराच्या समोरच आलेलो आहे मी आता. आणि ही इथं पण ह्यांची जी रिकामी जागा आहे हे आनंद शिंदेच्या, हे आनंद कांबळेच्या यांच्या नावावर आहे. आणि ज्या महिलेची आपण मुलाखत घेतली आता त्या महिलेचं इकडं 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 प्लॉट आहे आणि त्याच ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेतली. आता प्रकरणाची दुसरी बाजू, नेमकं खरं काय प्रकरण, खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी, बघूया. आता आपल्यासोबत आनंद कुमार मारुती कांबळे आहेत. हे आहेत आनंद कुमार मारुती कांबळे. मला सांगा आता तुम्ही तुमच्यावर एका महिलेनं आता आरोप केलेत की तुम्ही त्यांना त्रास देताय आणि ती जागा त्यांची बळकावण्याचा प्रयत्न करताय असं त्यांचा आरोप आहे. नेमकं काय प्रकरण आहे, खरं प्रकरण काय?
त्या भगिनींना आम्ही केव्हाही बळकवण्याचं किंवा तिच्याकडून जमीन हिसकावण्याचा आम्ही कधीही प्रयत्न केलेला नाही. त्या भगिनी आमच्या संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही या जागेच्या प्रकरणामध्ये हा सरकारी रस्ता असल्याबाबत आम्ही नगर परिषदमध्ये वेळोवेळी आंदोलन किंवा एक सुज्ञान नागरिक म्हणून या एरियातील सरकारी रस्ता विक्री होऊ नये किंवा कोणत्याही पद्धतीच्या बनावट कागदपत्राच्या आधारे रस्ता विक्री होऊ नये यासाठी आम्ही नगर परिषदमध्ये वेळोवेळी निवेदन दिले आणि त्या माध्यमातून आम्ही संविधानिक पद्धतीने नगर परिषदेच्या माध्यमातून असेल, न्यायालयाच्या माध्यमातून असेल, आम्ही न्याय घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
अच्छा, त्यांच्या नावावर जागा आहे का पण त्यांची, म्हणजे काय जागेचा काय विषय, प्रकरण काय नेमकं, कशासाठी वाद आहे नेमका?
हा संपूर्ण यशवंतनगरमधील प्लॉटिंग 1971 पासून 1989 पर्यंत चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी या मूळ मालकाने या ठिकाणी आम्हाला विक्री केलेला आहे. अचानक त्यांचा लहान बंधू किंवा मोठा बंधू म्हणून 2014मध्ये येऊन भावानी 1989 साली विकलेली जागा आणि त्या जागेच्या पूर्वेकडील सरकारी रस्ता, हा रस्ता विक्री करून नगर परिषदेच्या रिव्हिजन बुकमध्ये कसल्याही पद्धतीची प्रकाश रंगराव कुलकर्णीची नोंद नसताना त्याच्या नावाने रिव्हिजन नक्कल व जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलं. हे कशाच्या आधारावरती देण्यात आलं? या जर त्यांचा जर प्लॉट त्या ठिकाणी पूर्वीपासून होता तर ते आतापर्यंत त्या जागेचे टॅक्स भरत होते का? अशा पद्धतीची आमच्या सर्व जनतेकडून मागणी होत होती आणि आम्ही त्या पद्धतीनं नगर परिषदकडे न्याय मागण्याचा प्रयत्न करत होतो. ज्या अधिकाऱ्यानं ही रिव्हिजन नक्कल व जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र दिलं ते एका प्रकरणामध्ये अशाच रोजंदारी कर्मचारी होता, तो बनावट रिव्हिजन नक्कल व बनावट जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र देऊन त्या प्लॉटच्या त्या कागदपत्राच्या आधारावरती 2014मध्ये त्यांनी तो प्लॉट प्रकाश रंगराव कुलकर्णी यांच्याकडून स्वतःच्या नावानं करून घेतला.
खोटा झोन दाखल्याचं काय प्रकरण आहे?
खोटा झोन दाखला यासाठी म्हणत आहे मी की ज्या व्यक्तीचा जागा नगर परिषदमध्ये
खोटा झोन दाखला तुम्ही तयार केला का त्यांनी केलाय?
त्यांनी तयार केला. नगर परिषदेतील नगर परिषदेतील चवळे नामक एका रोजंदारी अधिकारी होता.
कोणी केला ते?
त्या अधिकाऱ्याच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी तो खोटा डॉक्युमेंट तयार करण्यात आले. आज जर तुम्ही नगर परिषदमध्ये जाऊन विचारलात की हे जागेची नोंद तुम्ही कशाच्या आधारावरती घेतलात, तर त्यावेळेची संचिका आमच्याकडे उपलब्ध नाही. त्यावेळेच्या अधिकाऱ्याने कोणत्या कागदपत्राच्या आधारावरती नोंद घेतली अशी उडवाउडीची उत्तरे त्यांनी दिले. आणि एका पत्रामध्ये देखील त्यांनी असं लिहून दिलं आम्हाला की अमुक अमुक प्लॉट नंबर 2326/1 ह्या प्लॉट नंबरवरती प्रकाश रंगराव कुलकर्णी यांची नोंद नसून अलकादेवी सुरेश गायकवाड यांची नोंद आहे. मग प्रकाश रंगराव कुलकर्णी यांचं जर रिव्हिजन बुकमध्ये नाव नसेल तर त्या नावाची रिव्हिजन नक्कल कशी काय बनवण्यात आली आणि झोन जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र कशा पद्धतीने बनवण्यात आलं, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. जर अशा पद्धतीचं जर सरकारी मालमत्ता कोणीही एका भावानं 1989 साली विक्री केला आणि त्याच्या घरासमोरील रोड जर त्याच्या भावानं येऊन जर विक्री करत असेल तर हा सरासर गुन्हा आहे किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे, त्या चवळेवरती कारवाई झाली पाहिजे. आणि नगर परिषदनं याकडे विशेष असं लक्ष देऊन याच्यामध्ये ह्या शासनाच्या जागेचं शासकीय जागा म्हणून याची घोषणा करावी अशी आमची विनंती राहणार.
हे शासकीय जागा म्हणतात तुम्ही, त्यांनी तर विकत घेतली म्हणतात जागा, रजिस्ट्री आहे त्यांच्याकडे पण असं म्हणतात.
आमच्याकडे तो रस्ता असल्याबाबतचे सबळ पुरावे आहेत आणि त्याचबरोबर ज्या मूळ मालकाने आम्हाला जागा विक्री केलं त्या मूळ मालकाचे आणखीनही वारस अस्तित्वात आहेत. त्यांच्या जरी त्या प्रकाश रंगराव कुलकर्णी यांचा प्लॉट त्यांची जरी जमीन इथं या परिसरामध्ये असेल परंतु ही जमीन ती नाही आहे हे मात्र निश्चितपणे आम्ही सांगू शकतो. चंद्रमोहन रंगराव कुलकर्णीच्या हिश्श्यातील आलेल्या जमिनीमध्ये हे सर्व प्लॉटिंग झालेले आहे. यांचा प्लॉट नंबर त्यांच्या रजिस्ट्रीमध्ये प्लॉट नंबर नाही, नगर परिषदमध्ये नोंद केलेल्या ह्याच्यामध्ये दोन्हीही डुप्लिकेट झालेल्या आहेत. 2326 हा प्लॉट नंबर 1989 पासून आज तागायत टॅक्स भरत आहे. आणि त्याचबरोबर त्याच प्लॉटला 2014मध्ये बट्टा लावून कर आकारणी रजिस्टर नंबर सेम ठेवून कर आकारणी रजिस्टर नंबर 2702/8 ह्या दोन्ही प्लॉटचा एकच ठेवून पूर्वी मराठी अंकामध्ये या ठिकाणी लिखाण केलेलं आणि 2014 साली अचानक इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी बनावट रिव्हिजन नोंद करण्यात आली, ते डायरेक्ट अलकादेवी सुरेश गायकवाड यांच्या नावाची. त्यामुळं आम्ही न्यायालयाने देखील याच्यावरती नगर परिषदमध्ये सुनावणी ठेवण्यात आली. मुख्याधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या समक्ष कसलेही पुरावे ते सादर करू शकले नाहीत म्हणून नगर परिषदेने त्यांची नोंद रद्द केली होती. पण तो हायकोर्टाने परत ती न्यायालयाने सीओने रिझन न देता ती नोंद रद्द का केली असं फटकारले. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी रिव्ह्यू दाखल केलेला आहे. ते सध्या चालू परिस्थितीमध्ये आहे. हे अशा पद्धतीची रिव्ह्यू आम्ही दाखल केलेली आहे. त्याचबरोबर हे चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी यांचा 7/12 आहे. आजही त्यांचे वारस सुरेंद्र चंद्रमोहन कुलकर्णी आहेत, रवींद्र चंद्रमोहन कुलकर्णी हे वारस आहेत. आणि त्या वारसाला सोडून जर त्यांचा बंधू येऊन जर सरकारी रस्ता विक्री करत असेल तर आता या इथून जेवढे रस्ते विक्री होतील त्याचे जबाबदार हे शासन, नगर परिषद आणि ते संबंधित अधिकारी असतील.
दुसरा आरोप आहे त्यांचा की तुमचे इथं जे जयंती साजरी होते त्या जयंतीचा हिशोब त्या महिलेनं मागितला म्हणून ते त्याचा राग मनात धरून तुम्ही हे करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
असला कसलाही प्रकार नाही. कोणत्या मी त्या जयंती मंडळाचा अध्यक्ष नाही किंवा त्या जयंती मंडळाचा आणि या प्रकरणाचा कसलाही संबंध नाही. जयंती मंडळ हे प्रत्येक वर्षी नवीन अध्यक्ष निवड केला जातो. प्रत्येक जयंतीमध्ये ती सहभागी असते, प्रत्येकाच्या घरादारामध्ये कार्यक्रमाला असते आणि तिला प्रत्येक कार्यक्रमाची पत्रिका पोचली जाते. अशा अनेक उदाहरणं, अनेक कार्यक्रम आहेत. जयंतीमध्ये देखील जाणीवपूर्वक ते सहभागी होत नाही आणि आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा 2014 पासून चालू असलेला हा रेटा आहे. अशा अनेक लोकांवरती त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले.
तुम्ही त्यांना धमकावताय असं, धमक्या देताय असं म्हणतात ते.
कधीच नाही. आम्ही त्यांना भगिनी मानतो, ती आमच्या बहिणीसारखी आहे आणि अशा पद्धतीचे फ्रॉड व्यवहार तिच्या हातून घडू नये एवढीच एक
किरायदार ते ज्या ठिकाणी किरायाने राहतात तिथं पण तुम्ही त्या किरायदाराला म्हणता मला राहू नका असं ते म्हणाले. मग
असं केव्हाही आम्ही केलेलं नाही आणि आम्ही न्यायाच्या संविधानिक पद्धतीने न्याय घेणारे माणसं आहोत आणि सर्व शिक्षित माणसं आहोत. त्याच्यामुळं आम्ही असल्या पद्धतीचं महिलांचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि महिलांचा आम्ही सन्मान करत राहू. हे
काय नेमकं प्रकरण मग काय चाललंय हे नेमकं आता झालंय कशामुळे हे सगळं?
हे झालं हे सर्व चवळे आणि सुरेश गायकवाड व प्रकाश रंगराव कुलकर्णी
कोणी केलंय मध्ये? सुरेश गायकवाडचा काय विषय आहे?
ते संबंधित त्या नगर परिषदेमध्ये यापूर्वी कर्मचारी होते आणि त्यांनी अशाच काही प्रकरणामध्ये ते सस्पेंड झालेले होते आणि त्याच प्रकरणातून ते चवळेही त्यांच्या हाताशी धरून चवळेकडून हे बनावट डॉक्युमेंट तयार करण्यात आले आणि त्या डॉक्युमेंटच्या आधारावरती हे प्लॉट रजिस्ट्रेशन करण्यात आलं. आजही त्या प्लॉट रजिस्ट्रीमध्ये प्लॉट नंबर जर असेल आणि कोर्टानेही विचारलेलं आहे, उमरगा सत्र न्यायालयाने विचारलेलं आहे की तुम्ही तुमचे प्लॉट नंबर काय आहे ते सांगा. त्यांना प्लॉट नंबर सांगता येत नाही. त्यांना त्यांच्या मालकी हक्काचे पुरावे देता येत नाहीत. यापूर्वी जर प्रकाश कुलकर्णी यांच्या नावानं जर नगर परिषदमध्ये जर 2326/1 जर अशी नोंद होती तर 2014 पूर्वी त्यांनी टॅक्स भरलेल्या पावत्या या ठिकाणी आणून दाखवाव्यात नगर परिषदमधल्या, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
अच्छा, तुम्ही पण आहेत, तुमचं काय प्रकरण आहे? तुमचं काय नाव आहे?
माझं नाव किरण विजयकुमार गायकवाड आहे.
बरं, काय प्रकरण आहे?
आणि या संदर्भामध्ये याच आमच्या भगिनी अलकादेवी सुरेश गायकवाड यांनी आमच्यावर सुद्धा एक गुन्हा दाखल केलेला आहे. या संदर्भामध्ये
काय संदर्भ काय?
हाच जागेचा विषय होता आणि त्या संदर्भामध्ये त्याने असं सांगितलेलं आहे की आम्ही काहीतरी गुंडेगिरी करतो आणि त्यांना दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो. माझ्या समेत माझे 5-7 सहकारी म्हणजे जवळचे मित्र आहेत, त्यांच्या संदर्भात अनेक वल्गना त्यांनी केलेल्या आहेत आणि गेल्या कित्येक वर्षापासून हा मॅटर कोर्टामध्ये चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचं एक प्रामाणिकपणानं असं मत आहे की तुमच्याकडे जे पुरावे असतील तर तुम्हाला एवढ्या गोंधळ करण्याची गरज नाही. तुम्ही कुठे आणि तुम्ही अबला नारी अबला नारी म्हणून करत असतात. आज अबला नारीचं आम्ही जर स्वरूप सांगायचं गेलं, त्यांच्या आपण स्वतः पत्रकार आहात, त्यांच्या प्रत्येक ज्यांनी त्यांनी जिथं जिथं ड्युटी केलेली होती त्या ठिकाणी आपण जाऊन चौकशी केलात तर सर्व विद्यार्थी तर रागावलेले आहेत किंवा कंटाळलेले आहेत. तिथले शिक्षक, महिला शिक्षिका अतिशय असा कंटाळवाण्या प्रकारामध्ये ते जीवन जगत आहेत. अशा पद्धतीनं आमच्या भगिनी म्हणून आम्ही केलं होतं. जर आम्ही गुंडगिरी केली असती, आम्ही जर गुंड असतो तर तुमच्यावर एखादी तर क्रॉस कंप्लेंट केलो असतो. तुम्ही सरकार नोकरदार आहात. आज आम्ही कुठल्या गोष्टी बोलत नाही याचा अर्थ कसा आहे की आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येकाचं काम कसं तरी असतं. या जागेचा विषय होता. आमचा पहिल्यापासूनचा एक विषय आहे की तुमचा प्लॉट नंबर नसताना तुम्ही कुठल्या वळगणा करतायत आणि तुमचं कुठले पुरावे असतील. या खऱ्या अर्थानं जर या जागेचा विषय झाला तर चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी यांच्या या जवळपासचे आपण जे प्लॉट आता आपण लाईव्ह हे करतायत ते सगळ्यांच्या नावं <clears throat> Chandramohan Rangrao कुलकर्णीच्या नावाने आहेत. आणि एखादाच प्लॉट कसं काय भावाच्या नावानं असतो किंवा त्यांची पॉवर ऑफ अटर्नी आहे का तुमच्याकडं, किंवा ते कधी झालं आणि ते कसं काय झालं, किंवा नगर परिषदला काय तुम्ही हे केला होता का, हा विषय होता. आणि आम्ही ह्या संदर्भात ज्यावेळेस आवाज उठवलो तर माझ्यासहित <clears throat> मुख्य गुन्हा माझ्यावर आणि आनंद कांबळेवर यांच्यावर आहे. आनंदवरती औरंगाबादला गुन्हा चालू आहे आनंद कांबळेवरती, आणि माझ्यावरती <clears throat> Umarga सत्र न्यायालयात आहे.
काय नेमकं प्रकरण कशासाठी व्हायला लागलंय मग?
ते त्यांनी सांगू शकतात.
आता तिथे एक शेड होतं म्हणून पत्र्याचं मारलेलं त्यांनी, ते पण काढून नेले.
हां, नाही नाही, कुठलं शेड नव्हतं, काही नाही.
काय होय, काय म्हणले?
त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचा त्यांना कब्जा केलेला नाही किंवा कसल्याही पद्धतीचा शेड तिनं प्रॉपरली तिच्या वैयक्तिक मारलेला नाही. आज जागा जशी आहे त्या पोझिशनमध्येच आहे. कोणत्याही पद्धतीचं तिचा शेड नाही. तिथून आम्ही बेदखल करण्यासारखा काही प्रयत्न तिथं केलेला नाही.
होय.
आजही जमीन पडून आहे.
सर, आम्ही एक सांगू का, जर कोणाच्या मालकीची हक्काची जागा असेल आणि ते सरकारी असेल तर कुठलाही माणूस असो आपल्या याच्यातला तर तो कोणाच्या कब्जा करू शकत नाही. मुळात हा तुम्ही आरोप करण्याची पद्धत असते, आरोप करण्याचा एक मार्ग असतो. तुम्ही कुठल्याही गोष्टी काही लावून आमच्यावरती, विविध समाजातील तुमच्या शाळेतल्या शिक्षकावरती, विद्यार्थ्यावरती, पालकावरती जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल किंवा त्यांना धमकी देत असाल याचं कुठंतरी चौकशी व्हायला पाहिजे ना डिपार्टमेंटनं किंवा तुमच्यासारख्या पत्रकारांनी याची सखोल चौकशी करणं आमची मागणी आहे की नेमके मॅटर काय आहे आणि कुठल्या धर्तीवर तुम्ही कुठल्याही धर्तीवर आमच्यावर आरोप करता, काही करताय. जर आम्हाला गुंड म्हणून तुम्ही हे केलं असतात तर आम्ही तुमच्यावर क्रॉस कंप्लेंट केलं असतो, कुठल्याही गोष्टीचा तुमच्यावर दबाव आणलो असतो. आज तुम्ही आमच्या घराजवळच राहताय, आज तुम्ही सगळ्या कार्यक्रमात आहेत, आमच्याकडे फोटोग्राफ आहेत. तुम्ही हे काय दाखवण्याचा प्रयत्न करतात? आमच्या भगिनी म्हणून आता काही फॅमिली मॅटर असतात, आम्ही फॅमिलीसारखं त्यांच्यासोबत आतापर्यंत राहिलेले आहे. आम्ही सर्वजणच आता जे गुन्हा दाखल केलं त्या गुन्ह्याचे आपल्याला तुम्हाला पूर्ण प्रिंट सुद्धा आम्ही देऊ शकतो. एक नवल काय वाटतं की तुम्ही कुठल्या आधारे कुठलेही आरोप करताय, काय करताय? एक तर जागेचा तर विषय तुमचा नाहीच आहे. निदान तुम्ही समाज माध्यमामध्ये राहत असताना शेजाऱ्या पाजाऱ्यासोबत नीट नाही, जिथं ड्युटी करताय तिथं नीट नाही, जिथं तुमची बदली तुमचे जेवढे सहकारी आहेत बदलीसाठी तुमची अपील करतायत आणि तुम्ही सगळ्यांना धमकावण्याचं काम करण्याचा काय प्रकार करताय? आणि आमची जी केस चालू आहे ती केस झाल्यानंतर आम्ही स्वतः माझ्यावर गुन्हा सोबत माझ्यासोबतचे 7-8 जे माझे मित्र बांधव आहेत त्यांच्यासोबत आम्ही मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे. आम्ही कुठली गुन्हेगारी केली, काय केली होती, तुम्ही आता काहीतरी करून कुठलेही आरोप काय करताय, जागेच्या संदर्भातले करताय, आनंदवरती काय हे करताय, माझ्यावरती करताय, आमचे मित्र विके आहेत त्यांच्यावरती करताय, हा प्रकार कुठं तर बंद व्हायला पाहिजे.
सोबत असता तुम्ही यांच्या?
हो.
काय
माझे नाव, हे प्रकरण जे आहे ना सर, तर त्यांचे वडील नगर परिषदेमध्ये कर्मचारी होते. त्यांचे वडील नगर परिषदेमध्ये कर्मचारी होते आणि त्या टायमाचे तत्कालीन कर्मचारी रोजंदारी चवळे साहेब या दोघांनी मिळून इथली आठची नक्कल डुप्लिकेट, रिव्हिजन नक्कल, अजून न हरकत प्रमाणपत्र हे डुप्लिकेट काढून हे सरकारी रस्ता विकत घेतले आहे सर. आणि हे प्रकरण आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिल्यामुळे हे खोटे गुन्हे आमच्यावर दाखल करत आहे. हाच प्रकरण आहे.
सगळे आरोप करतात ते
सगळे खोटे आहेत किंतु अलकादेवी सुरेश गायकवाड जे आरोप करतात आमच्यावरती, हे पूर्ण आरोप खोटे आहेत सर.
सर. आणि कसं आहे,
अच्छा, बघा, अलकादेवी सुरेश गायकवाड या महिला शिक्षिका आहेत आणि त्यांच्या जागेचा वाद मुरुम शहरामध्ये, आणि त्यांनी आरोप केला होता की आनंद कांबळे जे आहेत हे त्रास देतात त्यांना. प्रकरणाच्या दुसरी बाजू सुद्धा जाणून घेण्यासाठी मी दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरण काय आहे नेमकं, प्रकरणाच्या सगळ्या बाजू जाणून घेणं महत्त्वाचं असतं. म्हणून मी आनंद कांबळे यांची सुद्धा मी तुम्हाला मुरुम शहरामध्ये त्यांच्याच राहत्या घरी मुलाखत दाखवलेली आहे. जी काय महिला आहे, महिलेने केलेला आरोप आणि आनंद कांबळेचं काय मत आहे, त्यांचे मित्र सुद्धा होते सोबत, त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे, मी तुम्हाला सर्व प्रकरणाची बाजू दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, मुरुम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.